खेड बुद्रुक येथे कैलासवासी भाऊसाहेब अप्पा जमदाडे यांचे प्रथम पुण्यस्मरण संपन्न. ह ब प भरत महाराज शिंदे यांचे सुश्रव कीर्तन यावेळी झाले. भाऊसाहेब अप्पा जमदाडे यांचे हे खेड बुद्रुक गावाचे पोलीस पाटील रोहिदास जमदाडे यांचे बंधू असून त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, भाऊ असा मोठा परिवार आहे.
आपण जे आहे ना आता, ते त्यांनी इतकं वाहून घेतलं आपल्यासाठी.
खेड बुद्रुकच्या सरपंच उमाताई रासकर, माजी सरपंच गणेश धायगुडे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नारायण धायगुडे पाटील, ॲडव्होकेट वैभव धायगुडे पाटील, माजी पंचायत समिती सदस्य बापूराव धायगुडे पाटील, खंडाळा कारखाना संचालक सुरेश रासकर, अजय बापू धायगुडे पाटील, संदीप शेळके पाटील, लोणंद पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, खंडाळा फलटण तालुक्यातील पोलीस पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
आका झिजलाय आका, ए आका झिजलाय आपल्यासाठी. बाप करी वडी लेकुराची वडी, आपली कुरवंडी. कुरवंडी म्हणजे काय? पोटाला चिमटा घेऊन त्याने आपल्याला वाढवले ध्यानात असू द्या. मग सेवा काय करायची? एक करायची, आपल्या घरात थकलेले आपले आजोबा असतील, वडील असतील, थकले, त्यांना आता सुधरत नाही काय, त्यांचा हात असं थाथर कापतात, मान अशी हलती या, ते वाट्यावर बसल्या, त्यांना पाणी दिलं, पाणी हातात, पाणी हाता येत नाही, चहा दिला, अशी अशी कबशी हलती, चहा सांडला, पाणी सांडला, पाणी सांडलं.
वृत्तांकन क्रांतीसूर्य न्यूज साताराचे संपादक सुनीलजी रासकर.
तुम्ही त्यांच्यावर चिडू नका, रागू नका. का का त्यांनी आपलं बालपण सहन केलंय, आता त्यांचं म्हातारपण सहन करण्याची आपली जबाबदारी ध्यानात असू द्या, आपली जबाबदारी. ते वाट्यावर बसल्यात ना, त्यांनी हाक मारली. ए ते वाट्यावर बसल्यात ना, त्यांनी हाक मारली, पुढे निघून जाऊ नका, माघारी या. ती एकच गोष्ट दिवसात तुम्हाला चार चार वेळा सांगत्या, पोरांनो हिथं हे करा, पोरांनो तिथं ते करा, पोरांनो असं आहे, हिथं हिथं असं आहे आपलं. एकच गोष्ट दिवसात चार वेळा रोज तीच सांगत्या. त्यावेळेस तुम्ही चिडू नका, फक्त ऐकून घ्या, करू नका. तुम्हाला नाही करायचं त्यांचं ऐकून करू नका, पण त्यांचं ऐकून घ्या, त्यांच्यावर धावून जाऊ नका. ते एकच गोष्ट तुम्हाला चार चार वेळा का सांगतात माहिती का? का सांगतात? ते तुमच्यावरती निस्वार्थ प्रेम करतात म्हणून ते तुम्हाला सांगतात. त्यांची तुम्ही अपमान करून वृत्ती ढासळू नका, ध्यानात असू द्या. त्यांना त्यांना काय अपेक्षा नाही तुमच्याकडून, ए ती तुम्हाला एक रुपया सुद्धा मागणार नाही, फक्त प्रेमाने गोड बोला हेच त्यांची त्यांची अपेक्षा अपेक्षा ध्यानात असू द्या. आणि ते इतकं प्रेम करतात आपल्यावरती, जेवढा आभार आहे तेवढ्या अंतःकरणामध्ये त्यांच्या प्रेम ध्यानात असू द्या. उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यात पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला, गडीवर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बाप, उमगाया बाप. हे राजांनो, आपला बाप आहे ना, आपला बाप, आपला बाप उपाशी झोपला, उपाशी. आपल्याला बिना भाकरीच्या त्यांनी झोपून दिलेलं नाही. त्यांनी फाटकी कपडे घातले आपल्या बापाने, आपल्याला कधी उघडं फिरून दिलं नाही. ते वानवाने फिरलंय, आपल्याला त्यांनी कधी अनवाणी फिरवून दिलं नाही. हा बाप आहे, ध्यानात असू द्या. ज्याच्या आयुष्यात बाप आहे ना, भाग्यवानात राजांनो, त्यांची सेवा करा. ऐका, सेवा करा. कारण तो झिजलाय, इतका झिजलाय, इतका सगळं बोजा त्यांनी सहन केला. एकटा लढलाय कुणा संग? गरिबी संग. एकटा लढला परिस्थिती संग, एकटा लढला समाजा संग. कुणासाठी? फक्त आपल्यासाठी. ध्यानात असू द्या. आयुष्यभर तो नशिबाशी झटला. ए, तुम्ही म्हणता ना, तुम्ही म्हणता ना, तुम्ही माझ्यासाठी काय केलं, काय केलं? ऐका, आपल्या बापाने आपल्यासाठी आयुष्यभर तो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला, तळहाताचा पाळणा करून संसार पेलविला, संसार पेलविला. उन्हावार पावसात कधी नाही थकला, उन्हावार पावसात कधी नाही थकला, तवा मला बाप माझा डोंगरा वाणी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरा वाणी वाटला. काया शरीरात.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.